राज ठाकरेंनी जे काय म्हटलं आहे की आम्ही शाळाही बंद करू शकतो मराठी भाषा, त्याच्यावर नितेश राणेंनी बोलताना असं म्हटलं की शाळा काय बंद करता, मदरसे बंद करा, मदरशामध्ये आतंकवादी तयार होतात. तुम्ही कसं पाहता?
नाही, ही गोष्ट खरी आहे की आपल्या ज्या काही मराठी शाळा आहेत किंवा आपल्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळा आहेत, या सगळ्या शाळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि संस्कार दिले जातात. आणि म्हणून आपल्या शाळा ह्या बंद केल्यापेक्षा नितेश राणे जे म्हटलेले आहेत की मदरशामध्ये ज्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि त्या ठिकाणी जसे की धर्मांध समाज निर्माण करण्याचं काम त्या मदरशामधून सातत्यानं त्या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून जर आपण स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी समजत असू तर आपला रोख या ठिकाणी हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या लोकांकडे किंवा संस्थाकडे असला पाहिजे.
म्हटलं की माझा पक्ष, माझ्या पक्षाचं चिन्ह चोरलं आणि माझे बापालाही चोरायला निघाले होते, पण जनतेचं प्रेम कसं चोरतील?
हे बघा, त्यांनी जर बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचं हिंदुत्व हे जर त्यांनी सांभाळलं असतं तर आज ही वेळ म्हणण्याची त्यांच्यावर आली नसती. आज तुम्ही बघत असाल तर या महाराष्ट्रामध्ये यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळवण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराला, हिंदुत्ववादी विचाराला बाजूला सारलं आणि ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बाळासाहेबांनी आयुष्यभर विरोध केला, ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये शिवसैनिकाला घडवलं, त्याच शिवसेनेला घेऊन उद्धवसाहेब मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसले. मला वाटते त्याच वेळेस त्यांचा हा विषय संपलेला होता. ते नक्की बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणून त्यांच्या प्रॉपर्टीचे ते वारस होऊ शकतात, पण खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडल्यामुळं विचाराचे ते वारसदार नाहीत. म्हणून माझा बाप चोरला आणि माझा पक्ष चोरला आणि हे केलं. उद्धव साहेबाचं पक्षासाठी काय योगदान आहे? उद्धव साहेबांनी किती शिवसेनेसाठी आंदोलनं केलेत, कधी जेलमध्ये गेलेत, एखादी पोलीस केस त्यांच्या अंगावर आहे. आणि म्हणून ही जी शिवसेना वाढवली ती बाळासाहेबांच्या विचारानं आणि शिवसैनिकांच्या त्यागातून. शिवसैनिकांनी ज्या शेकडो